आणि आता इतर महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहूयात. बातमी Dharashiv आहे. पालकमंत्री Pratap Sarnaik यांनी आयोजित केलेल्या बैठकीमध्ये गोंधळ झालेला आहे. पवनचक्कीच्या मुद्द्यावरून बैठकीमध्ये राडा झालेला आहे. Omraje Nimbalkar आणि Anand Patil यांच्यामध्ये वाद झाल्याचं समजतंय.
अहो, हे डमरूतून इकडनं वाचतंय साहेब. बघा, हे पत्र बघा. हे इथून एक भाषा बोलतायत आणि यांचे मामा कॉन्ट्रॅक्टर आहेत. असं थोडी आहे साहेब. विषय काय चाललाय? बघा, हे तुमच्या गावच्या लागलीचा विषय आहे. मग गुंड कोण आहेत?
ओंकार कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. ओंकार, नेमका कोणत्या कारणाने या बैठकीमध्ये वाद झालेला आहे, राडा झालाय?
ऋतुजा, जर पाहिलं तर सध्या Dharashiv जिल्ह्यात शेतकरी आणि पवनचक्की कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद सुरू असलेले पाहायला मिळत आहेत. याच वादातून गेल्या काही दिवसांपूर्वी काही उपोषणं देखील शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली होती. याची मध्यस्थी जी आहे ती खासदार ओमराजे निंबाळकरांनी केलेली देखील पाहायला मिळालेली होती. आज पालकमंत्री Pratap Sarnaik यांनी या संदर्भात मार्ग काढण्यासाठी Dharashiv जिल्हाधिकारी कार्यालयात एक बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीत शिवसेनेचे लोकसभेचे प्रमुख असलेले Anand Patil हे आपलं म्हणणं मांडत होते. यावेळी त्यांचं ते म्हणणं मांडत असताना ओमराजेंनी त्यांना कुठेतरी अडवलं आणि तत्पूर्वी जर पाहिलं तर Omraje Nimbalkar जे आहेत ते पवनचक्क्या कंपन्याचे कंपन्या ज्या आहेत त्यांना कुठेतरी काही जाब विचारत होते. हे असं सुरू असतानाच कुठेतरी ओमराजे निंबाळकरांना लोकसभेचे प्रमुख शिवसेनेचे असलेले त्यांनी त्यांच्या मामा ओमराजेंचे मामा जे आहेत ते पवनचक्की कंपनीमध्ये गुत्तेदारी करतात आणि या संदर्भातील आरोप केले. त्यानंतर ना कुठेतरी Omraje निंबाळकरांनी कुठेतरी शांततेची भूमिका घेतलेली पाहायला मिळालेली आहे. दरवेळी आक्रमकपणे भूमिका मांडणारे Omraje Nimbalkar कुठेतरी या विषयात कुठेतरी शांत भूमिका घेताना पाहायला मिळालेले होते. एकंदरीतच जर पाहिलं तर यावरून मोठा राडा जो आहे तो या बैठकीत झालेला पाहायला मिळाला. मात्र कुठेतरी मामांची जी काही पवनचक्कीतली गुत्तेदारी आहे ती आता आगामी Omraje निंबाळकरांच्या राजकीय कारकिर्दीसाठी डोकेदुखी ठरणार का हा हे पाहण्यासाठी आपल्याला काही वाट पाहावी लागणार आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.